श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 453. उमाईसाचा उपहार स्वीकार. एकादशीच्या दिवशी बैजोबा उमाईसाला घोड्यावर बसून सर्वज्ञांच्या दर्शनाला घेऊन आले. सर्वज्ञांचे दर्शन झाले. मग उमाईसाने गावाला येण्यासाठी सर्वज्ञांना विनंती केली, परंतु सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली नाही. पुन्हा तिने सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तेथे येत नाही, बैजोबाच्या हाती येथेच उपहार पाठवा. नंतर ती साडे गावाला गेली. बार्शीच्या दिवशी बैजोबाच्या हाती पाटीत घालून उपहार पाठविला. ते मठात घेऊन आले. एकाच्या मताने सर्वज्ञांनी बैजोबाचे भुंगी नाव या प्रसंगी ठेवले. मग सर्वज्ञांना पूजावसर केला. त्यांचे जेवण झाले. गुण्हा केला. पानाचा विडा घेतला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.